अकोला येथे शहराचा प्रमुख फ्लायओव्हर ब्रिज झाला आहे. अपघातांना निमंत्रण देणारा ठिकाण. लोखंडी पट्ट्या रस्त्यावरून बाहेर आल्या आहेत आणि प्रशासन मात्र गप्प बसलाय. पाहूया प्रतिनिधी गुलाम मोहसिन यांचा हा विशेष रिपोर्ट. अकोला शहरातील मुख्य फ्लायओव्हर ब्रिज सध्या अपघाताचं कारण बनत चाललाय. या ब्रिजवर रस्त्यात खोल दरार निर्माण झाल्या असून त्या दरारांमधून लोखंड्या पट्ट्या बाहेर आल्या आहेत. या उघड्या पट्ट्या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांसाठी मोठं संकट ठरत आहेत. विशेषतः दुचाकी स्वारांसाठी हे लोखंड प्राणघातक ठरू शकतं. थोडीशी चूक झाली की थेट अपघात आणि या सगळ्यांवर प्रशासनाचं मौन अधिकच संशयास्पद ठरते आहे. स्थानिक नागरिकांनी ही बाब वारंवार महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली आहे, परंतु अद्यापही एकही ठोस कारवाई झालेली नाही. सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी पाहणी केली असता फ्लायओव्हरवरील रस्ता अनेक ठिकाणी तुटलेला आढळला आणि लोखंडी रॉड सरळ बाहेर आलेले होते. लोकांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाला तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे. यामधून जर अपघात झाले तर जबाबदार कोण आणि इतकं मोठं दुर्लक्ष नेमकं का केलं जात आहे?
इस वक्त हम मौजूद है उड़ान के ऊपर, बहुत चर्चित अकोला के अंदर जो उड़ान पुल बनाया गया था, अभी कुछ समय ही बीता है कि यहाँ पर जो उड़ान पुल के जो लोखंडी पट्टियां निकलना चालू हो चुके हैं। और आगे देख सकते हैं यहाँ पर कि लोगों की मांग है कि इस पुल की मरम्मत जल्दी की जाए, कि कुछ अभी कुछ समय का लम्हा ही बीता था कि पुल भी के पत्ते जो है ना उखड़ना चालू हो गए हैं। और आप देख सकते हैं।
और ये बड़ी दुर्घटना का विषय बन सकता है। ये आम नागरिकों की यहाँ पर मांग है कि इसकी जल्द से जल्द मरम्मत की जाए। कि आप देख सकते हैं तस्वीरों के अंदर जो ये टावर है, टावर के पास के जो लोखंडिया पट्टा है जो पूरा निकलना चालू हो चुके हैं। और ऐसे हमारे साथ में बने रहे सिटी न्यूज़ के लिए गुलाम मोहसिन, अकोला से।
नागरिकांचा सवाल आहे, एखादा जीव गेल्यावरच का हलतं प्रशासन? अकोला शहराचा हा ब्रिज लोकांच्या जीवाशी खेळतोय आणि जबाबदार मंडळी गप्प आहेत.